AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
जुन्नर येथील माजी सैनिक रमेश गणपत खरमाळे यांनी भारतीय सैन्य दलात 17 वर्ष देशसेवा बजावून सन 2012मध्ये सन्मानपूर्वक निवृत्ती स्वीकारली. निवृत्तीनंतर त्यांनी पर्यावरण संवर्धन, सामाजिक कार्य, शिक्षण, इतिहास संवर्धन व युवक प्रेरणा या क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्यामुळे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळवला आहे. अकोले तालुक्यातील विविध शाळांमध्ये त्यांनी पर्यावरण संवर्धन या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. हा उपक्रम वनविभाग राजूरचे डी. डी. पडवळे, अकोले पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मानेसाहेब, गटशिक्षण अधिकारी अरविंद कुमावत, सरपंच यमाजी भांगरे, 1008 महामंडलेश्वर कोंडार महाराज तसेच पर्यावरण प्रेमी ग्रुपचे अध्यक्ष राहुल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या उपक्रमाअंतर्गत Sahyadri valley English medium school व गुरुवर्य रावी पाटणकर सर्वोदय विद्या मंदिर राजूर, समर्थ माध्यमिक विद्यालय, पोलीस व सैन्यदल भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र मवेशी, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा मवेशी, शासकीय माध्यमिक व इंग्रजी माध्यम आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळा पुरुषवाडी, शासकीय आदर्श आश्रमशाळा भंडारदरा कॅम्प तसेच एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल मवेशी येथे कार्यक्रम पार पडला.
त्याला एक चौकट असते, एक काय असतो उंबरा, बरोबर का नाही? चौकटीवर एक चित्र असते, कशाचं असते? गणपतीचं. उंबऱ्यावर एक चित्र असते, कशाचं असते? कशाचं असते? आणि मग डोकं काय टेकवतोय? म्हणून राक्षस विचार भरलेत माणसाच्या मनात. माहिती आहे राक्षस आहे तरी डोकं कशावर टेकवतोय? अहो आम्ही साधं घर आमचं एखादा पाया खोदायचं तर आम्ही गणपती पूजितो, आणि आम्ही मंदिरात जातो आणि डोकं कशावर टेकवतोय? नाही, राक्षस विचारायची येणार. म्हणूनच आपल्या मनामध्ये नकार अर्थ विचार बनतो. त्याचं कारणच ते आम्हाला मंदिरातच दर्शन घ्यायचं कळालं नाही, म्हणून आम्ही आई वडिलांना देऊ नाही म्हणत. आम्ही जो सगळ्यात बेकार असेल ना तो आमचा आदर्श असतो, जास्त शिव्या जाणारा आहे ना, वाईट विचार. एखादा हिच्यावर जरी पाहिजे असेल ना मोबाईल एखादं, आम्ही पहिल्यांदा वाईट बघणार, चांगलं नाही बघणार. तुम्ही चांगलं बघायचं का, अरे हा गोळा कसा, त्या गोळ्यामध्ये तो काय टेक्निक घेतो, काय नाही, त्याच्यामध्ये स्प्रिंग बनवायची पायाची. गोळ्याला ताकद लागत नाही, गोळ्याला टेक्निकच लागते. एक 4 फुटा 5 फुटाचा पोरगा गोळा 8 मीटर फेकतोय, 8 फुटाचा माणूस 7 फुटाचा माणूस गोळा 5च मीटर फेकतोय. फक्त टेक्निक घ्यायची तुम्हाला. गोळ्यामध्ये जी खालची स्प्रिंग आहे ती तिचे टेक्निक एकदा झटका द्यायचा आलं की तुमचा गोळा गेला म्हणून समजायचं. लॉंग जम्पला सुद्धा तुमचं टेक्निक आहे, ज्याचं 100 मीटर स्प्रिंट चांगलं आहे त्याची लॉंग जम्प चांगली आहे. ती स्प्रिंट तुम्ही घ्यायला शिकलं पाहिजे. त्यासाठी अनेक कारण आहेत, एवढा काही वेळ बसत नाही, परंतु तुम्हाला हे सांगते की मी कशामध्ये घेऊन गेलो होतो मंदिरामध्ये, कारण मला तुम्हाला पर्यावरण पण सांगायचं थोडंसं. मंदिरामध्ये मानवाला जगण्याचा एक मार्ग शिकवला जातो. की मंदिर अशीच बांधली गेलेली नाही.
ही मंदिरं बांधण्या पाठीमागचं फार मोठं कारण आहे आणि त्याच्या कारणाचं तुम्हाला मी आता एक उदाहरण सांगितलं की पूर्वजांनी येणाऱ्या सुशिक्षित पिढ्यांना संदेश दिलाय की तुमच्या मनातील राक्षस वृत्ती जोपर्यंत तुम्ही पायदळी तुडवत नाही, म्हणजे कुणाच्या माथ्यावर पाय देत नाही, उंबऱ्यावरल्या राक्षसाच्या. त्याचा अर्थ असा आहे की तुमच्या मनातली ना राक्षस वृत्ती नष्ट करा, सकारात्मक विचार घेऊन, म्हणजे सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक कोण आहे? गणपती. त्या गणपतीचं प्रतीक म्हणजे ते विचार घेऊन सकारात्मक तुम्ही कशामध्ये जा, आतमध्ये जा, दर्शनाला तुम्हाला देव प्राप्त होईल. परंतु आज या पृथ्वी तलावर कोणालाही देव प्राप्त कधी होत नाही. आतमध्ये गेल्यानंतर मूर्ती कशाची बनवलेली? दगडाची बनवली. आम्हाला आमचे आई वडील पैसे देऊन इथं भरायचं, त्यांच्या पाया पडत नाही कधी, तर आम्ही दगडाच्या मूर्तीच्या पाया पडून आम्हाला काय भेटणार आहे? काय भेटतं दगडाच्या मूर्तीच्या पाया पडून? पास होताय का तुम्ही? परत परत इथंच येत आहे, परत दिलं का परत वारी इथंच, परत 4-5 महिने काढले का परत वारी इथंच. ध्येयापासून तुम्ही बघा. उडत परत टाकते. एका थेंबाने जंगल विजलं जाईल का? विजलं जाईल का? ते एका थेंबाने जंगल विजलं जात नाही, परंतु तिचा प्रयत्न कंटिन्यू चालू असतो. आज हे जे करतायत ना, कुठंतरी 4 झाडं लावले, त्यांच्याकडे ऑक्सिजन पार्क करतायत, हा यांचा प्रयत्न आहे की कुठंतरी थोडं थोडं का होईना आम्हाला वाढवायचं. आणि तसंच त्या चिमणीचा प्रयत्न चाललेला असतो की माझं बाळ याच्यामध्ये होरपळून मरणार आहे, मला हे जंगल विझवायचं. तिला टोचायला परत माणसं येतात, अगं तुझ्या एका थेंबाने हे जंगल विझलं जाणार नाही, कशाला सहन करतेस, कशाला एवढं दुःख करून घेतेस, कशाला वैतागतेस एवढं? परंतु ती चिमणी थांबत नाही, कारण तिचं बाळ तिच्या सामने होत असतं. सर, ती बसलेली आमची बाळ आहे, आम्ही एवढे कपड करणे की आम्ही सगळी झाडं तोडली, त्यांना उद्या श्वास घेता येणार नाही आणि तुमचा श्वास उद्या बंद होणार आहे. लक्षात घ्या, आम्ही समजूनच घेतलं नाही पर्यावरण, कारण आम्हाला मानवाच्या फक्त 3च गरजा शिकवल्या. कोणत्या मागायला शिकवल्या? आम्हाला ऑक्सिजन आणि पाणी शिकवलं. परत ते उडत परत टाकते. एका थेंबाने जंगल विजलं जाईल का? विजलं जाईल का? ते एका थेंबाने जंगल विजलं जात नाही, परंतु तिचा प्रयत्न कंटिन्यू चालू असतो. आज हे जे करतायत ना, कुठंतरी 4 झाडं लावले, त्यांच्याकडे ऑक्सिजन पार्क करतायत, हा यांचा प्रयत्न आहे की कुठंतरी थोडं थोडं का होईना आम्हाला वाढवायचं. आणि तसंच त्या चिमणीचा प्रयत्न चाललेला असतो की माझं बाळ याच्यामध्ये होरपळून मरणार आहे, मला हे जंगल विझवायचं. तिला टोचायला परत माणसं येतात, अगं तुझ्या एका थेंबाने हे जंगल विझलं जाणार नाही, कशाला सहन करतेस, कशाला एवढं दुःख करून घेतेस, कशाला वैतागतेस एवढं? परंतु ती चिमणी थांबत नाही, कारण तिचं बाळ तिच्या सामने होत असतं. सर, ती बसलेली आमची बाळ आहे, आम्ही एवढे कपड करणे की आम्ही सगळी झाडं तोडली, त्यांना उद्या श्वास घेता येणार नाही आणि तुमचा श्वास उद्या बंद होणार आहे. लक्षात घ्या, आम्ही समजूनच घेतलं नाही पर्यावरण, कारण आम्हाला मानवाच्या फक्त 3च गरजा शिकवल्या. कोणत्या मागायला शिकवल्या? आम्हाला ऑक्सिजन आणि पाणी शिकवलं. मग झाडं कोण लावतं आणि तोडतं कोण? जर पशु पक्षी झाडं लावत नसतील तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचे की तुमच्या इकडे परिसरामध्ये बाबळ आहे, बाबळीची झाडं आहेत का? कुणी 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 बाबळीची झाडं लावली हात वर करा. बाबळीची झाडं लावणाऱ्यांनी हात वर करा.
तुम्ही म्हणता माणसं झाडं लावते, हातच वर करा. तुमच्या शेतामध्ये विहीर आहे, विहिरीच्या भिंतीतून झाडं वर येतात, विहिरीतून येतात. कोणी कोणी लावले हात वर करा. कोणचाच हात वर नाही. आणि तोडतंय कोण? म्हणून ही परिस्थिती झाली, 42 डिग्री टेम्परेचर गेले. आणि हे 60 डिग्री सेल्सिअस जर गेलं, माणूस नावाचा प्राणी टोटल नामशेष होईल पृथ्वी तलावरून. किती डिग्री सेल्सिअसला? 60 डिग्री सेल्सिअसला. 18 डिग्री टेम्परेचर वाढायचं बाकी आपल्याकडे. दिल्लीमध्ये फक्त 7 डिग्री, 7 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर वाढायचं बाकी. आता 42 डिग्री. मग आले जागेवर सरी. मागाशी म्हणतो ते माणसं पक्षी लावतात का? म्हणले नाही, अख्ख्या राजूरने ऐकले. आणि आता म्हणतात झाडं कोण लावतात? ते रंग बदलणारे सरड्यापेक्षाही भयंकर आहेत तुम्ही. काय काय ढोंग करतो तपास नाही. आणि मग असे रंग बदलून त्यांनी सत्यानाश करून टाकला पर्यावरणाचा. जे आईन्स्टाईन होऊन गेले त्यांनी मधमाशीविषयी विधान केलं, ते सत्य आहे. मधमाशी कुठे पाहायला भेटते? फुलावर. कशावर? फुलावर बसून ती 20-20 मॅच खेळते का? मग भूगोलाचा अभ्यास करते का? मग काय करते? मध गोळा नाही करत, मकरंद गोळा करते. त्या फुलातला रस खेचते आणि तो रस खेचत असताना तिच्या पायाला त्या फुलावरील सूक्ष्म परागकण चिटकतात. त्या फुलावर उडून जेव्हा दुसऱ्या शेजारच्या फुलावर बसते, ह्या फुलावरले परागकण त्या फुलावर पडतात. तिथे एक क्रिया घडते, त्या क्रियेचं नाव आहे परागीभवन. कोणती क्रिया घडते? त्यानंतरच त्या झाडाला किंवा त्या ठिकाणी फळ येतं, त्यानंतरच अन्नधान्य येतं. मधमाशीचा स्पर्श फुलाला झाला नाही, कोणत्याही अन्नधान्याची निर्मिती होत नाही. आपल्याला खायला काय लागतंय? अन्न लागतंय. हे अन्न कोण निर्मिती करतंय? पहा, झाडं आपल्याला काय देतात? मधमाशी काय देते आपल्याला? आंब्याचं झाड पाहिलं का? आंब्याचं झाड, आंब्याच्या झाडाच्या फांदीवर अजून एक झाड येतं, त्याला काय म्हणतात? बांडगुळ. कोण म्हटलं? खरं बोललाय तो. काय नाव आहे त्याचं? ते बांडगुळ म्हणजे मानव जाते. त्याला वाटतं मीच फार श्रेष्ठ आहे, सगळं त्यांनी द्यावा आणि त्यांच्या जीवावर आपण उठावा. ही जात म्हणजे बांडगुळाची, म्हणजे ती आपण देतोय कोण? ते. आणि जीवावर कोणच्या उठले? आपण. म्हणजे यांना जी 33% जंगल दिल्यात तिथेही सुखाने आपण राहून देत नाही. 33% जंगलामध्ये जनावर चरायला कोणाचे जातात? आपण. तिथं शिकार करून मारून खायला कोण जातं? आपण. तिथं झाडं तोडायला कोण जातं? आपण. आणि सगळा उद्योग झाला का लास्टला जंगलाला आग लावून कोण देतं? बघा किती विचार आहे आपले थोर. त्यांना उपाशी ठेवायचं आणि ते आपल्या घरी आलं ना आपल्याला खाल्लं की म्हणायचं अरे ते आपल्याला खातंय. घरी कोण आणतंय?
बघा किती किती उद्योग आहेत आपले. उपाशी त्याला ठेवायचं, घरी आपण बोलायचं, आणि आपल्या पोराला बिबट्यासारख्याने खाल्लं का मग त्याच्यावर उद्योग. लोकसंख्या आपली वाढली बोलायला तयार नाही आपण, पण आपण बिबटे वाढले म्हणून सांगायला तयार झालो. त्यांच्या जीवावर जगतोय. बिबट्या समस्या तुमच्याकडे आहे का? आमच्याकडे जुन्नरमध्ये फार मोठी बिबट्या समस्या आहे. जुन्नरमध्ये फार उद्रेक आहे, अख्खा महाराष्ट्रात आता उद्रेक झाला होता. घरापाशी बिबट्या आणायला आम्हीच जबाबदार आहे. परंतु सर बिबट्याने एक आमच्याकडे फार सुंदर काम केलंय, शासनाचं फार मोठं काम केलं आमच्याकडे बिबट्याने सर. न सांगता हगंदारी मुक्त गाव करून टाकली, फार मोठं काम केलं. दुसरी गोष्ट, आमच्या इकडं आमच्या ज्या लहान मुलांना आणि मुलींना कधी संध्याकाळचे आई वडील अवेलेबल होत नव्हते. वडील सर रोज वडील लवकर घरी जातात आणि त्यांच्याशी संवाद साधतायत हे सांगायला कोण तयार नाही. फार भयानक स्थिती. चौथी गोष्ट, तिसरी गोष्ट सर, आमच्याकडं बिबट्याची समस्या नाही, आमच्याकडं घोणस प्राणीची फार मोठी समस्या आहे. सगळ्यात जास्त घोणस मारायचं काम ऊसामध्ये त्यांनी केलंय, म्हणजे आम्हाला एक प्रकारचं प्रकोशन दिलंय. त्याला उपाशी जर आम्ही ठेवलं नाही तो आपल्या इकडे येणार नाही, तो डोंगरामध्येच राहील. तुम्हाला विनंती आहे की ह्या डोंगर रांगा अजिबात पेटून देऊ नका. ह्या डोंगर रांगा जेवढ्या पण पेटतील ते डोंगर नाही पेटणार, आपल्या प्रत्येकाचं हृदय पेटणार आहे. जगातलं फुफ्फुस म्हणजे आपण अमेझॉनची जंगल म्हणतो, आपली फुफ्फुस आपले डोंगर रांगा आहे, लक्षामध्ये घ्या. आणि जेवढे डोंगर रांगा पेटतील तेवढा कार्बन वाढेल, जेवढा कार्बन वाढेल तेवढं तापमान वाढेल, आणि जेवढं तापमान वाढेल तेवढा आपल्या डोक्याला ताप होईल, लक्षामध्ये घ्या. फार भयानक स्थिती आहे. मी मागाशी सांगितलंय, झाड काय देतंय, तसंच झाड हे कार्बन सुद्धा खेचतं. प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये हवेतला कार्बन खेचून घेतं आणि आपल्याला थंडावा निर्माण करतं. कोण? झाड. नाही तर आपल्याला श्वास घेणार भेटणार नाही. तुम्ही आता एक विचार, अजून एक तुम्हाला कारण सांगतो माणसाचा कारनामा. आपण सगळे शेतकरी आहोत. समजा आपण मेथी केली आपल्या शेतामध्ये, काय केली? मेथीची भाजी केली. त्या भाजीवर जर मावा पडला ना आळ्या पडल्या, काय करतो आपण? काय करतो? औषध फवारतो, बरोबर का नाही? औषध फुकट भेटतं का विकत? ते विकत आणलेलं औषध जर आपण पिलो काय होईल नक्की? आणि ते फवारतोय कशावर? भाजी. आणि ती भाजी कोण खातंय? बघा कारनामा आपला. म्हणजे ते औषध आणलं पेलं तर आम्ही मारणार, परत आम्ही टाकून कशावर खातोय? पहा आपला उद्योग. आम्हाला वेळच नाही. त्या बाटलीवर लिहिलं असते फवारल्यानंतर 7 दिवसाने खा. किती दिवसाने? सकाळी फवारलेली भाजी संध्याकाळी शॅम्पूनी जरी धुतली तरी तिच्यामध्ये विषच असते. सर आमच्याकडे 10 माणसं आता मेले असतील ना इथं राजूर मधले, चेक करा, 7 माणसं 5 माणसं अटॅकनीच मेलेत.
10 माणसामागे एक माणूस कॅन्सरग्रस्त आहे. फार भयानक स्थिती आहे. तुमच्या आरोग्याचा विषय आला म्हणून आत्ता सांगतो, तुमच्या घराच्या टोपल्यामध्ये ज्याच्यात चपात्या आणि भाकरी टाकताय त्याच्यामध्ये न्यूज पेपर अजिबात टाकू नका. सगळ्यात भयंकर कॅन्सर करणारी शाई. हॉटेलमध्ये जाऊन त्या कागदावर भेळ, भजी आणि वडापाव खाऊ नका, सगळ्यात जास्त कॅन्सर होतोय त्यांनी. न्यायालयाने कधीच बंदी घातलेली आहे, सर्रास पेपर वापरले जात आहेत आणि आपल्याकडे काय होतंय, कॅन्सरचे प्रमाण वाढत चालले. अनेक कारण आहेत कॅन्सरचे, तुम्हाला अजूनही कॅन्सरचं कारण सांगतो. आमच्या जुन्नरमध्ये 3 महिन्यापूर्वी एक ऍक्सिडेंट घडला. एक गाय आजारी पडली आणि त्या गायवर ट्रीटमेंट केली गेली 3 दिवस, चौथ्या दिवशी गाय गोठ्यात मेलेली सापडली. गाई काय मेली म्हणून गाईचं पोट फाडलं, गाईच्या पोटामध्ये 30 किलो प्लास्टिक निघलं. किती किलो? आम्ही शहरात राहतो, संध्याकाळी जेवण उरलं का आम्ही सकाळी शाळेत जाणाऱ्या पोराच्या हातामध्ये प्लास्टिकमध्ये टाकून देतो बांधून, जा बाळा जाता आता रस्त्याच्या कडेला टाकून दे. आमचं गाव चालू झालं का प्लास्टिक चालू होतं, आम्हाला समजतं आता गाव येणार आहे. आणि हे प्लास्टिकच्या त्याच्यामध्ये पिशवीमध्ये टाकलेलं अन्न त्या गायांना या प्राण्यांना सोडून खाता येत नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं जातं की कुठं ज्यावेळेस तुम्ही किल्ल्यावर जाता, कुठं दर्याखोऱ्यामध्ये जाता, बिस्किट खाल्ल्यानंतर तो कागद तिथं टाकू नका, चॉकलेटचा कागद तिथं टाकू नका. त्याचं कारण आहे त्याचा स्मेल येतो आणि हे प्राणी ते खातात, अक्षरशः मारतात. आपल्याकडून काय होतंय, प्राण्यांची हत्या होते. तसं त्या गायीनं ते प्लास्टिक खाल्लं आणि काय झालं, 30 किलो प्लास्टिक गायीच्या पोटामध्ये झालं. आपल्या घरामध्ये जाता जाता फक्त एकच सांगेल की आपल्या गावामध्ये किंवा आपल्या दारापुढे इथून पुढे जनावर 5 वर्षानंतर पाहायला भेटणार नाही. जेवढं प्लास्टिक गावात आणि शहरात नाही एवढं प्लास्टिक आमच्या शेतात पडलंय, त्याचं नाव आहे काळं मल्चिंग. एकदा माल काढून झाला का बांधावर पडतंय, ते कुचतंय, ते हवेने उडतंय, गवतावर जाऊन बसतंय. आमची जनावरं ती खातायत आणि आमच्या जनावरांच्या पोटामध्ये ते प्लास्टिक जातंय मल्चिंग. तुमच्याकडे जर जनावर मेला असेल पोट फाडा, त्याच्यामध्ये फक्त मल्चिंगच बाहेर पडतंय. फार भयानक स्थिती आहे. असू द्या, मला बोलायची का होईना 20 मिनिटं संधी दिली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.